नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या जिल्ह्यामध्ये तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा चौदाशे तेवीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर अडीचशे, कमाल दर चौदाशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती येवला उन्हाळी कांदा चार हजार क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दीडशे, कमाल दर चौदाशे बावीस आणि सर्वसाधारण दर सहाशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत पोळ कांदा तेराशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर आठशे पन्नास, कमाल दर चार हजार चारशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण दर बावीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा दहा हजार पाचशे त्र्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर सतराशे आणि सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा सदोतीसशे एकोणचाळीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर बावीसशे आणि सर्वसाधारण दर साडेतेराशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा अठरा हजार एक क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर शंभर, कमाल दर अडी अडीच हजार आणि सर्वसाधारण दर नऊशे रुपये. त्यानंतर मित्रांनो सातारा एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दीड हजार, कमाल दर अठराशे आणि सर्वसाधारण दर साडे सोळाशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट दहा हजार सहाशे पंच्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर सहाशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर तेराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड चारशे चाळीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तेराशे, कमाल दर अडीच हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो कोल्हापूर चार हजार सातशे पंच्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर अठराशे आणि सर्वसाधारण दर एक हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो संगमनेर लाल कांदा सहा हजार एकशे ब्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दोनशे, कमाल दर पंचवीसशे अकरा आणि सर्वसाधारण दर तेराशे पंचावन्न रुपये. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.